5,000 किलोमीटरचा थरारक पाठलाग करून डाबकी रोड पोस्को प्रकरणातील नराधमाला अकोला स्थानिक गुन्हे शाखेने इंदोर, मध्य प्रदेश येथून बेड्या ठोकल्या आहेत. 6 सप्टेंबर रोजी डाबकी रोड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गंभीर गुन्ह्यात गणेश विसर्जनाच्या निमित्ताने घरच्यांचे अनुपस्थित एक अल्पवयीन मुलीवर आरोपी लव्हित खान समीर खान बैद याने चाकूचा धाक दाखवत जबरदस्ती लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तातडीने विशेष पथके गठीत केली. पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखालील पथक सुरत, अहमदाबाद, दिल्ली, आग्रा, झाशी, भोपाळ, उज्जैन, देवास अशा तब्बल 13 शहरांमध्ये आरोपीचा शोध घेत होते. आरोपी मोबाईल बंद करून रेल्वे बसचा वापर करून दिवस रात्र प्रवास करत पळ काढत होता. सराईत आरोपीच्या हालचालींचे तांत्रिक विश्लेषण, 250 पेक्षा अधिक CCTV footage तपासणी आणि 12 रेल्वे तपासल्यानंतर अखेर इंदोर बायपास परिसरात शिताफीने सापळा रचून आरोपीला जेरबंद करण्यात आलं. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे 4 पथके, 10 अधिकारी आणि तब्बल 40 पोलीस कर्मचारी दिवसरात्र मेहनत करत होते. विमान, रेल्वे, बस, ऑटो अशा सर्व साधनांचा वापर करून आरोपीचा माग काढण्यात आला. या सराईत गुन्हेगारावर या आधीही चोरी, मारहाण, लैंगिक अत्याचार यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. समाजात संतापाची उसळलेली अकोला पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि अथक पाठलागामुळे अखेर आरोपीला न्यायाच्या कक्षेत आणण्यात यश आलंय. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. स्थानिक गुन्हे शाखा अकोल्याचे अधिकारी, अंमलदार तसेच सायबर शाखेचे पथक यामध्ये सामील होते. The police news, Ranjit Mhaske, Pune.